इकडे आयकर खात्याने गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात केलेल्या छापेमारीचं गुपित आता पुढे आलंय. कारण काळ्या पैशांबाबत तब्बल सहाशे फोनकॉल थेट पंतप्रधान कार्यालयाला आले आणि पीएमओच्या माहितीनंतरच आयकर विभागाने अनेक ठिकाणी छापे टाकले. मिळालेल्या माहितीनुसार ऐंशी टक्के छापे हे पीएमओच्या टिपनंतर करण्यात आले आहेत. नोटाबंदीनंतर ज्यांच्याकडे काळा पैसा आहे अशांची माहिती कळवण्याचं आवाहन आयकर खात्याने केलं होतं. त्यानंतर लोक थेट पंतप्रधान कार्यालयात फोन करून काळ्या पैसेवाल्यांची माहिती देत आहेत.
नोटबंदीनंतर देशभरामध्ये रोज एक नवीन कारवाई होताना दिसतीये आणि हे सगळं होतंय कशामुळं, काय नेमकं याच्या पाठीमागं आहे असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर आहे पंतप्रधान कार्यालयामधला एक फोनकॉल. कारण याच फोन कॉलच्या माध्यमातून काळ्या पैसेवाल्यांची मानगूट पकडण्यामध्ये सरकार यशस्वी होत आहे आणि जी माहिती आपल्याला उच्च सूत्रांकडून मिळतीये त्याच्यानुसार आठ नोव्हेंबरनंतर जवळपास दिवसाला पंधरा ते वीस फोन अशा पद्धतीचे येत आहेत. खरं तर वेबसाईटवरती किंवा हेल्पलाईनवरती नंबर ऑलरेडी सरकारनं दिलेले आहेत अशी अशा पद्धतीची माहिती देण्यासाठी. मात्र अनेक वेळा जे मोठे लोक आहेत किंवा मोठ्या प्रमाणातला पैसा जेव्हा लोकांना सांगायचा आहे, गंभीर माहिती द्यायची आहे, तेव्हा लोक पीएमओचाच आधार घेत आहेत आणि थेट पीएमओमध्ये फोन करतायत. अशा पद्धतीत.
तेव्हा थेट पीएमओ मधून आता काळा पैसेवाल्यांना चाप लावण्यात येतोय.